हाय, राम राम जी, शुभ सकाळ, शुभ दुपार, शुभ संध्याकाळ. कारण व्हिडिओ येणार आहे रात्री. हा, तर रात्री व्हिडिओ येणार आहे. तर आता सुरुवात आत्ताच करणार आहे मी स्वयंपाकाला. हे बघा, रिशू दिसत असेल तुम्हाला, नाईट करून आलाय, झोपलेला आहे. नाईट करून रात्रपाळी त्याची चालू. त्याची रात्रपाळी का वाजून आज शुक्रवार, उद्या शनिवार आहे ना, उद्या शेवट, मग आहे ना पंधरा दिवस त्याची दिवस पाळी. हा, आज आज त्याची आज आणि उद्या रात्रपाळी आहे रिशूची. तर काय चाललंय ते सगळे बरे आहेत ना? काय माहित आता किती वेळा विचारलं, कारण आहे ना बस तब्येतीमुळे असंच झाले जरा. काय बोलतील काय नाही ते पैसे <laughs> जरा हेच व्हाय ना. तर चला जाऊ दे आता स्वयंपाकाचं. हे भगवान, काय माहिती मी काय म्हणायला लागली. थांबा जरा, मला थांबू द्या. सर्दीनी आणि खोकल्यानी येड पळाले. हा, चला तर स्वयंपाक करते. स्वयंपाकामध्ये मन बनवणार आहे हरभऱ्याची डाळ टाकून कोबी, कोबू आणि मस्त गरमागरम रोट्या बनवणारे. रिशू जेवण करून आणि घेऊन जाईल, का नाही? तर चला आता स्वयंपाक न वेळ घालवता तुमचा, मी लय टाइमपास करते तुमच्या संग, आहे ना, मी तुमच्या संग टाइमपास करते ना. हा, तर लय न वेळ घालवता मस्त पटापटा पटापटा स्वयंपाक दाखवते आता, आणि थोड्या थोड्या गप्पा पण मारू, आहे का नाही? हा, चला तर मग चला आता हे बघा मस्तपैकी राईचं तेल टाकलेलं आहे. हा, राईचं म्हणजे मोहरीचं तेल टाकलंय. आणि ह्या कांदा आता असा मस्तपैकी कांदा पण टाकून घेतलाय बघा. तर आपल्याला बनवायचा आहे कोबू हरभऱ्याची डाळ टाकून. तर हे बघा कोबू घेतलेला आहे असा मस्तपैकी. आता हे बघा हिरवी मिरची लसण अद्रक कुटून घेते बरं का मी. हा, चला आता हिरवी मिरची लसण अद्रक टाकून घेते. चला आता हे बघा मस्तपैकी हिरवी मिरची लसण अद्रक छानपैकी टाकून घेतलेले आहे. आता हळदी लाल तिखट आणि नमक. चला आता हळदी लाल तिखट नंतर टाकणार आहे. हे पहिलं आपलं टमाटर टाकून घेते मस्तपैकी. टमाटर टाकले है ना, छान टमाटर टाकून एक जीव ह्याला करून घेते, नंतर टाकते बघा हळदी लाल तिखट नमक. चला आता बघा हळदी लाल तिखट आणि नमक छानपैकी टाकून घेतले. आता कोबू आणि हरभऱ्याची डाळ टाकणार आहे. थोडस होऊन द्या अजून. ओके, आता आता घेते मस्तपैकी कोबू टाकू ना, मस्त हरभऱ्याची डाळ टाकून कोबू बनवायचा आहे आपल्याला.
तर चला, असा मस्तपैकी कोबू. चला आता कोबू टाकून घेतलाय. आता मी टाकून घेते छानपैकी डाळ, हरभऱ्याची डाळ आहे बघा. तर अशी डाळ टाकून आणि असा कोबू, तर मस्त तेलामध्ये असं वाफलून घेणार आहे का नाही, छान शिजून निघतोय बघा तेलातच. तर घेते बनवून. रिशू पण जाणार आहे ड्युटीला, त्याची पण चालली झोप. आता एक वाजलाय, माझा स्वयंपाक होतो चांगले दोन वाजतील बघा. उठून आपलं जेवण करून परत झोपल, कारण त्याची रात्री सहा, सकाळी संध्याकाळी सहा ते सकाळी सहा पर्यंत ड्युटी आहे. चला आता मस्त मीठ टाकून असं छानपैकी पीठ मळून घेते. हा चला का मस्तपैकी गुच्छेमार पीठ आपलं अगदी तयार आहे. भाजी शिजायला लागली, दाखवू का ह्या भाजी मस्तपैकी आहे का, अगदी ओके मध्ये भाजी पण लागलेली आहे शिजायला. आता हे एका साईडला ठेवते आणि एका साईडला रोट्या बनवून घेते. चला आता लागली रोट्या बनवायला. बनवल्यात बनवल्याच हा झाल्याच म्हणायचं आपला स्वयंपाकाचं रेषेचं घेऊन जायचं पण आणि जेवण इथं करायचं पण. डबा पण नेला आणि जेवण पण करत. झालेला आहे स्वयंपाक आपला. कोबीची भाजी बनवलेली मस्त कोबू डाळ टाकून आणि अशा मस्तपैकी गरमागरम रोट्या. हम्म ते छानपैकी अशा फुलत्यात का नाही, टम्मवाने टम्मवाने है ना, टम फुलत्यात छानपैकी बघा कशा झाल्या रोट्या. बघा तुम्ही माणसाला टोपलं भर रोट्या बनवल्या त्या का. हा तर आजचा स्वयंपाक असा आहे आणि ह्या टोपलं भर रोट्या बनवल्यात. आणि आता मी बंद करणार आहे, कारण आहे ना जरा पीठ जरा आज जास्त झाले माझ्याकडनं मळण्यात. हा कारण अंदाजे असतं हे टोपलं भर रोट्या. आता हे जरा जास्त झालंय तर काय नाही, आजच झालंय जास्त, नाही तर मी सगळे बनवत असते. शिळं पीठ नसतं माझ्याकडे, ताजं बनवायचं आणि ताजं खायचं. म्हणजे कसं फ्रीजमध्ये ठेवायचं मग ते ते नाही जमत मला. जेवढं आपल्याला पाहिजे ना तेवढंच मळत असते मी. पण आज जरा झालं जास्त. <laughs> चला काय करायचं मग, आता झालं जास्त तर झालं.
आता रोजचा एकच अंदाज थोडी राहणार आहे, का असं का असं. ह्या का अजिबात पाणी नाही टाकला कोबीमध्ये. दाखवते तुम्हाला, थांबा दाखवते. वाव, हा हा हा, नाही छान झाली, मस्त झाली. हो का आपली डाळ कुठं कुठं दिसते तुम्हाला, कारण मी थोडीच टाकली आहे डाळ. लय डाळ पण मग नाही चांगली वाटत, त्याच्यामुळं कुठं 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 टाकली ना की एखादी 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 अशी आली का नाही तोंडात छान वाटते खायला. दुसरं काय नाही. अजून थोडीशी होऊन देणार आहे मी. हा अजून थोडीशी होऊन देणार आहे. हे काय राहिले अजून पाणी ह्याच्यात थोडंसं. हे का थांबा, हे दिसतच नाही, हा वाफ येते ना लय. काय करायचं आपलं जसं असेल तसं. नाही का या वाटाणा दिसला का? वाटाणा हा का वाटाणा एखादा एखादा वाटाणा सुद्धा टाकलेला आहे. हा तर चला मस्तपैकी भाजी अगदी कढईभर झालेली बघा. खाऊन घेऊन जाईल पोरग, आहे का नाही? हा तर चला आता अशा प्रकारे आपला स्वयंपाक झालेला आहे. मस्तपैकी कोबीची भाजी बघा आणि टोपलं भर आपल्या रोट्या है ना. तर झालेला स्वयंपाक आता. तर चला आता आहे ना ऋषीला उठवलं बरं का, बळबळ उठल ता उठल. आता मी घेणार आहे आता जेवायला. तर जेवणाला स्वयंपाक आपला तयारच आहे, तुम्हाला माहिती आहे. स्वयंपाकामध्ये आपण बनवलेले आहे गरम गरम अगदी ह्या का मस्त गरम गरम वाफ सुटली आहे बघा, ह्याची अजून निघतीय. हा हा का गरमागरम आपली कोबीची भाजी आहे आणि टोपलं भर अशा रोट्या आहेत बनवलेल्या. हा आहे मग काय, ह्या का अशा छानपैकी अशा घी लावलेल्या रोट्या कशा वाटत्यात. हा छान गरमच आहेत. तर अजून झाकून ठेवल्यात म्हणजे कसं आता रिशू उठणार, आंघोळ म्हणजे आंघोळ तर काय नाही, पण हा तोंड ते हे का ब्रश वगैरे करणार तर टाइम लागेल त्याला. तर म्हणलं चला आता मी दाखवते तर तुम्हाला जेवण आजचं. तर हा हे रात्री ना मस्त आहे ना तिखट डाळ, तिखट डाळ बनवली होती आणि राईस बनवला होता. हे का तुकडा राईस आहे, हे दिल्ली राईस तुकडा. हम्म ते तांदूळ बघा अगदी नाजूक तांदूळ, पातळ असतो बरं का ह्यो तांदूळ, छान पण लागतो खायला, लय मोठा घास होत नाही. हे बघा तर आता मस्त डाळ भात आहे आणि हे आपलं लोणचं तळलेलं थोडं मी खाणार आहे आता हे लिंबू आणि मेथीची भाजी पण राहिली हे बघा नेसायची. तीन तीन जुट्ट्या, तीन जुट्ट्या म्हणजे इकडे जुट्ट्या म्हणतात बरं का, पण तीन गड्डे आणलेले आहेत वीस रुपयाच्या. हा तर पहिले जेवण करू छानपैकी. रिशू उठ ना बाबा, ये जेवायला, मी घेत असते जेवायला आता. चला मी घेते जेवायला, एवढा ऋषी येईल उठून. हाय कर दे रिशू.
उठ ना बाळा, चल ना जेवायला रे.